हॅलो गाईस, हे बघा आपल्याला करायची शेवाळ्याची खीर.
बघ, येऊन थिएटर घ्यायचं दोघांमध्ये कितीला आहे?
तर शेवाळे इथं चांगल्या प्रकारे असे भाजून घेतल्या ते आणि एक वडीभर तेल
सर बाजूला बंट्या.
85.
वतलंय ह्याच्यामध्ये कढईत.
घेऊ दे त्या अक्षयला.
इकडे बघा कसा कालवा चाललाय घरामध्ये.
घ्या मला.
कडक आहे बघ.
हा काही इकडे आमची माई पण आहे, ती म्हणते हाय मित्रांनो, कसे आहात.
एवढा साऊंड काय याच्या व्यतिरिक्त साऊंड येत नाही.
इकडे आमचं छोटं बाळ पण बसले. हाय कर, हाय हाय.
लय कडक वाजवत असेल.
हा का असं सगळं टाकून घ्यायचं.
एवढंच आहे का याच्या व्यतिरिक्त काय साऊंड आहे? एवढं ही पाठीमाग आहे ना, ती मिक्सर सिस्टीम आहे. माहिती आहे, कळलं.
काजू बदाम वगैरे असं टाकून घ्यायचं आणि तेलामध्ये चांगलं असं भाजून घ्यायचं.
अच्छा आहे का? गाजर शेंगदाणे लागायला लागले.
एक तांब्याभर पाणी.
ती खाली वाजतंय, वर फिरतंय गाडी वाजतंय. हा. पूर्ण मिक्सर सिस्टीम आहे. ते सोनीच आहे, सोनीच आहे ना.
हे बघा अशा प्रकारे झालं पाहिजे.
हो, मला बदामाच बाद झालं.
2 लिटर दूध आणलं होतं, दोन एक अर्धा लिटर होतं.
आम्ही जिथनं पण तू हे आणलंय ना, जिथनं पण पांचट झालंय. काजू खावट खावट लागायला लागले. बदाम बदाम नाही, हे काय आहे?
का बदाम आहे.
हा, मग काजू खावट लागायला लागले.
थांब, त्याला सांगते मी उद्याशाला गेल्यावर.
हो का, इकडे काजू आणले होते.
हा, ते चांगले लागत नाहीयेत आणि मी खाऊन बघितले, ते चांगले लागत नाहीत.
तर हे बघा त्रिशाचे पप्पा.
आमच्या इथल्या बालाजी स्टोअरला मी आधी कंप्लेंट करणार आहे, हे चांगलं आहे.
मामा तुला काय म्हणायचंय? हा काहीची मस्ती चालली आहे.
कोण? राहू दे, राहू दे.
अशा प्रकारे चांगली हलवून घ्यायची.
पुरण गोली जल पाणी.
ती ओतून द्या की पाणी.
हो का, इकडं आमच्या इथे एकदाच पाणी येतं म्हणून चाललंय इकडे, काय करायचं काय नाही.
पाईप लावायचं परत आणि काय करायचं? अंडा बी नाही तिथं भरायला. तो यार मोठी बाटली भरायची होती की पाणी पूर्ण.
अशा प्रकारे छान अशी उकळी फुटली पाहिजे. छान असा कलर पण आलाय. आणि समप्रमाणामध्ये साखर टाकून घ्यायची याच्यामध्ये. हे बघा इकडे त्रिशाचे पप्पा पण पाणी भरतात आहे.
आम्ही पाणी भरायला लागलो, या भरायला.
लय गोड करत नाही.
हो का, जेवढं लागेल तेवढंच गोड करायचंय.
बंद कर म्हणली कर हा.
नाही, बस झालं गोड. लय गोड काय करायची उगाचच.
बरोबर चालू.
गॅसवरच ठेवायचं हे.
हिला तर चहा चालू नका बाया.
तुमचं काय योगदान आहे?
मीच केलं ही तुमचा खाण्याचा फक्त आहे.
लय पाताळ
माझं झालंय, सगळ्यांनी थोडं थोडं खावा.
पाताळ लवकर आहे, जरा घट पाहिजे.
गॅस बारीक कर, गॅस बारीक, गॅस बारीक कर गॅस.
थोडं घट्टच पाहिजे ना. हा?
जरा बारीक कर की गॅस.
इकडे रेडी झालेली आहे खीर.
ही मध्येच आहे अजून बुजगावनं.
हे बघा, आता तयार झाली खीर. दिव्या वाटीमध्ये काढते. इथं काय फुलपत्र भरून ठेवलेत.
कधी आज आलाय का काल?
नाही, रोज येतोय ऋषीचा भाऊ.
वा, स्मेल एकदम भारी यायला लागलाय.
नव नव तुझ्याकडे कधी आलाय?
माझ्याकडे रोजच येतोय.
तुम्ही पण फॅमिलीसाठी करू शकता घरातल्या घरात आणि इझी आणि सोपी आहे.
हा, एक 10-15 मिनिटात होऊन जाते ही खीर.
15 पण नाही, 10 मिनिटं लई झाले.
हो का?
आणि त्यांची व्हॅलिडिटी द्यावी आणि जर हे करणं शक्य नसेल त्यांना, तर त्यांनी सकल मराठा समाजाची एक महिन्यानंतर या ठिकाणी.